19 नोव्हेंबरला मुंबईतल्या बीकेसीच्या MMRDA ग्राउंडवर होणाऱ्या कोल्ड प्लेच्या कार्यक्रमावरून काँग्रेसनं सरकारवरती आता जोरदार टीका केली आहे. या कार्यक्रमात आयोजकांनी सरकारकडे मद्यपानाची परवानगी मागितली असून सरकारने त्यावर आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी काँग्रेसच्या सचिन सावंत यांनी केली आहे. तसंच याआधी कोणत्या सरकारनं अशा प्रकारच्या कार्यक्रमांना सह आयोजकत्व दिलं नसल्याचा आरोप काँग्रेसनं केलेला आहे.
गरिबी निर्मूलन करायची आहे, युवकांना सामाजिक कार्याकडे प्रेरणा द्यायची आहे, त्यांना प्रोत्साहित करायचे सामाजिक कार्य करावं म्हणून, तर मद्याच्या मार्फत कुठल्या तऱ्हेची सामाजिक प्रेरणा तरुणांना, युवकांना मिळेल ह्याच्याबाबत माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्टीकरण देण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर ह्या संदर्भामध्ये एंटरटेनमेंट टॅक्सबद्दल असेल, ऍक्टच्या संदर्भातल्या त्या ठिकाणी मूलभूत त्रुटी असतील किंवा त्या संदर्भातल्या मूलभूत अशा त्या गरजा असतील, अटी असतील, त्या सर्वांचं पालन करण्याकरता या संपूर्ण कार्यक्रमाच्या आयोजनाचं त्या ठिकाणी परीक्षण लेखापरीक्षकामार्फत व्हायला पाहिजे.